कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील <clears throat> आपणा सर्वांच्या ज्यांना उद्या जिल्हा परिषदमध्ये आपण पाठवायचा आहे त्या उमेदवार सन्मान्य नांदेकरताई आणि त्यांच्यासोबत पंचायत समितीला उमेदवार असणारे आमचे दोन्ही उमेदवार सन्मान्य प्रशांत देसाईंच्या सौभाग्यवती आणि त्याचबरोबर पलीकडच्या बाजूला आमचे मेजर साहेब, या दोन्ही उमेदवारांना तिन्ही उमेदवारांच्या पाठीमागे आपल्या मतरूपी आशीर्वाद देण्यासाठी आणि मोठ्या संख्येनं या जाहीर सभेला उपस्थित असणारे आपण सर्व कडगाव पाडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी, उपस्थित असणारे आमच्या असणारे आमच्या या सभेसाठी उपस्थित असणारे तमाम सगळे तरुण कार्यकर्ते आणि मित्रांनो, सभा इतकी अभूतपूर्व विराट आहे की विधानसभेच्या सभेपेक्षा सुद्धा मोठी सभा दिसते. निवडणुकीचा निकाल लागायची गरज नाही, आजच निकाल घोषित करावा एवढी प्रचंड ऊर्जा आपल्या या सगळ्या निवडणुकीच्या आजच्या सभेमध्ये आहे. आणि या सभेच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असणारे ज्यांनी आताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते आदरणीय जालंधर पाटील सर असतील, आम्हा सर्वांचे नेते आदरणीय के जी नांदेकर साहेब असतील, व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय या ठिकाणी पांडुरंगजी डेळेकर साहेब असतील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय विजयरावजी बलुगडे साहेब असतील, गोकुळ दूध संघाचे संचालक सन्माननीय नंदकुमार ढेंगे साहेब असतील, आजच्या या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे तालुका प्रमुख आमचे संग्रामसिंह सावंत साहेब असतील, अजितरावजी देसाई, गणेशरावजी देसाई, आमच्या कीर्ती देसाई वहिनी पंचायत समितीच्या माजी सभापती कीर्ती वहिनी आहेत, या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय पोद्दार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, सावकार आमचे उपस्थित आहेत, आमचे जीवाभावाचे मित्र आणि मडगावचे आमचे चेअरमन पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे नवल्याचे चेअरमन आमचे वसंत पाटील साहेब उपस्थित आहेत, मानसिंगरावजी पाटील आहेत, मडगावचे आमचे शेडजी या ठिकाणी उपस्थित आहेत, मेघोलीचे मुंबईकर देसाई सरकार उपस्थित आहेत, संभाजीराव देसाई पाठीमागच्या बाजूला आहेत, बापू दबडे, बापू देसाई, कुणा कुणाची नावं घ्यायची. पाठीमागच्या बाजूला रामराव आमचे भगवान पाटलांचे पिताजी आज कॉन्ट्रॅक्ट सोडून स्टेजवर बसलेले आहेत. इकडच्या बाजूला पोलीस पाटील आमच्या वकील पाटलाचे या ठिकाणी उपस्थित आहेत, K P Jadhav, A B Bapu, पाठी पाठीमागच्या बाजूला आमच्या अनपचे नेते चेअरमन साहेब उपस्थित आहेत. सगळे कार्यकर्ते, सगळे नेते, सगळे पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. पण या सगळ्या उपस्थितीपेक्षा सुद्धा मी आज जाहीरपणाने ज्यांचं अभिनंदन करेन अशा दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा प्रवेशच थांबत नव्हते असे व्यासपीठावर आणि व्यासपीठासमोर असणारी माणसं. सगळ्यात महत्वाचं तमास पिंटो साहेब आणि त्यांच्याबरोबर त्यांचे चिरंजीव आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आणि आंबाळे पॅक झाला असं म्हणायला काही हरकत नाही.
तमास पिंटो साहेबांच्या प्रवेशानंतर दुसरा प्रवेश की ज्या प्रवेशानं सुद्धा या परिसरातल्या सगळ्या लोकांचा विश्वास वाढेल अशा पद्धतीचा आमचा सहकारी, आमच्या सगळ्यांचे प्रमुख अतिशय जीवाभावाचे कार्यकर्ते की जे सरपंच आहेत, अंतुर्लीचे सरपंच आणि त्यांचे सगळे सहकारी की ज्याने एक अतिशय चांगल्या पद्धतीने भविष्यातल्या विकासासाठी गावचा निर्णय घेतला आणि आमच्या सगळ्यांच्या बरोबर यायचा निर्णय घेतला. आज एका बाजूला त्या गावच्या विकासाची जबाबदारी आणि दुसऱ्या बाजूला भविष्य काळातलं राजकारण समाजकारण सुद्धा अजून चांगल्या पद्धतीने करण्यासाठी अंतुर्लीकर आमच्या सगळ्यांच्या समेत आले, त्यांचं जाहीरपणाने मी अभिनंदन करतो. चांदमवाडीचा सरपंच, चांदमवाडीचे नेते, चांदमवाडीचे ग्रामपंचायतचे सगळे पदाधिकारी यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने अतिशय एकसंघपणाने आपल्या सगळ्यांच्या बरोबर आले, त्यांचा प्रवेश इथं झाला. आणि त्याच्याही पलीकडे मासरांग उकीर बाटल्याचे आमचे सगळे नेते, दोन्ही चव्हाण सर आणि त्याच्यापेक्षा सुद्धा जयदीप साठे आणि त्याच्याबरोबर काम करणारे सगळे सहकारी, आम्ही सगळे तरुण आहोत, आम्ही सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीने या मतदारसंघातल्या वाड्या वस्त्यांचा विकासासाठी काम करणारे आहोत. आणि तुम्ही सगळ्यांनी विशेषतः म्हासूर म्हासरंग आणि उकीर बाटल्यातल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांसहित ज्यावेळेला तुम्ही प्रवेश केला त्याच वेळेला म्हासरंग आणि उकीर बाटल्यामध्ये किंबहुना पश्चिम भुदरगडमध्ये एक अतिशय उत्स्फूर्त अशा पद्धतीची लाट तयार झाली. हे चित्र अधोरेखित झालं असं म्हणायला काही हरकत नाही. मी मनापासून आपल्या चव्हाण सर दोघांचं, जयदीप आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचं, पिंटो साहेब त्यांचे चिरंजीव आणि ग्रामपंचायतच्या सरपंचांपासून ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांचं, चांदमवाडीचे आमच्या सगळ्या प्रमुख सहकारी कार्यकर्त्यांचं आणि नेत्यांचं आणि विशेषतः मुस्लिम समाजातले अनपमधले सुद्धा आमचे समाज बांधव असतील, त्याच्याबरोबरीनं प्रत्येक गावागावातले सगळे ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला असे सगळे असतील, पारदेवाडीच्या सरपंच की ज्या सरपंचांच्या बरोबर सगळे काम करणारे लोक असतील, त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या मतदारसंघाचा विकास करत असताना तुमची साथ, तुमची संगत गावच्या पासून या तालुक्याच्या विकासासाठी निश्चित परिणाम सगळ्यांना राहील. पण केवळ आजचा हा विकासाचा काम नाही, विकासाबरोबर आजचं राजकारण यशस्वी करण्यासाठी सुद्धा तुमचा प्रवेश महत्वाचा होता. कारण तुम्ही सगळ्यांनी इथं प्रवेश केल्यानंतर हजार दोन हजार मतं तरी इथल्या इथंच आपली सगळ्यांनी निश्चित केली असं म्हणायला हरकत नाही. मागच्या निवडणुकीमध्ये मागच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या तीन हजार दोनशे एक्क्याण्णव मताचं लीड या मतदारसंघात आपल्याला होतं. आज मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, किमान पाच हजार मताचं मताधिक्य मिळालं पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी आजपासून सात तारखेपर्यंत काम करूया आणि ही निवडणूक यशस्वी करूया अशा पद्धतीची विनंती, अशा पद्धतीचं आवाहन आपल्या सगळ्यांना करतो. युवा नेते सन्मान्य बाबा नांदेकर, एक अतिशय प्रगतशील अशा पद्धतीचा इंजिनियर झालेला माणूस, आदरणीय नांदेकर साहेबांचा वारसा आणि त्यानंतर नियोजनबद्ध पद्धतीने काम करण्याची पद्धत, भविष्यकाळातल्या राजकारणामधली राजकीय समज, त्याबरोबर नवीन टेक्नॉलॉजीशी जोडलेला माणूस, अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या क्षमता असणारा माणूस आज त्यांच्या सौभाग्यवतीने आपण उमेदवारी देतोय. मी आपल्याला सांगतो, बाबा नांदेकरांनी आम्ही खेडगे दोनवडे आणि नितवड्याचा धबधबा सर्जेराव पाटील आपल्याकडं, संजू कांबळे साहेब आपल्याकडं आणि दोनवडेकरांच्या साठीचा रस्ता आपला गेला. हजारो माणसं हजारो माणसं त्या खेडगे दोनवड्याच्या धबधब्याला यायला लागले. माणसांची गर्दी इतकी व्हायला लागली की आमची लोक म्हणाले, अरे जरा थांबा, आता थांबा, आमच्या गावात आम्हाला राहायला होणार नाही. हे सगळं काम मी आमदार आहे, पण माझ्याबरोबर पाठलाग करून या निधीचं योग्य पद्धतीनं अध्यक्ष हे कसं होऊ शकतंय, याच्यामुळे काय फायदा होऊ शकतो हे त्यांनी दाखवलं आणि त्या पद्धतीने करून घेतलं. बघता बघता खेडगे एरंडोटी आता जगाच्या नकाशावर पोहोचलं. भविष्य काळामध्ये इतकी गर्दी पर्यटनाची होईल की ज्याच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतोय. नांदेकर बाबांचं दुसरं काम, पलीकडच्या बाजूला असणारं बॅकवॉटर, त्या बॅकवॉटरवर एकदा मला घेऊन गेले संग्राम सावंत, संदीप पोरंटेकर, आम्ही सगळेजण गेलो. पाठीमागच्या बाजूला इतका चांगल्या पद्धतीचा परिसर आहे. वेगळ्या विशेषतः विशेषतः त्या परिसरामध्ये ज्यावेळेला पाऊस प्रचंड येतो त्यावेळेला तरी गर्दी मावणार नाही एवढा प्रचंड अशा पद्धतीचा तिथं स्पॉट आहे. तो सुद्धा डेव्हलप करण्यासाठी त्यांनी प्रस्ताव दिला. पुढच्या टप्प्यामध्ये त्याची मान्यता घेतोय आणि आम्ही त्याच्यासाठी सुद्धा निधीची तरतूद करतोय आणि पुढच्या टप्प्यामध्ये पर्यटनाचं दुसरं काम सुरू करतोय. तिसरं काम, बाबा नांदेकरांचे एक मित्र आणि ते माझ्याकडे आले. रांगणा किल्ला मी डेव्हलप करायसाठी सातत्याने प्रयत्न करतोय. केंद्रातल्या दिल्लीतल्या मंत्र्यांबरोबर सुद्धा माझी परवा मी ज्यावेळेला दिल्लीला गेलो त्यावेळी केंद्रीय मंत्र्यांची भेट घेतली, त्यांना मी माझा प्रपोजल दिलं. या राज्याचा कॅबिनेट मंत्री असल्यामुळे साहजिकच त्यांनी प्राधान्यक्रमाने याबद्दलचा सर्वे करा आणि तात्काळ कारवाई करा म्हणून सूचना दिल्या. पुढच्या टप्प्यामध्ये त्याला निधी लागेल. पण काय करणार आहोत विठ्ठलराव आम्ही तिथं तिथं जे काय करणार आहोत ते एका बाजूला पर्यटनाच्या माध्यमातून केंद्र आपल्या केंद्रातून जो निधी येईल त्या निधीच्या माध्यमातून या किल्ल्याचं संवर्धन तर होईलच होईल. पण जी कल्पना बाबांनी मांडली हे सगळं तारांगण जे आहे, रांगणा किल्ल्यापासून किमान आठ ते पंधरा किलोमीटर पर्यंत दूर दूरवरती कुठंच लाईट नाही. त्यामुळे रांगणा किल्ल्यावरती संध्याकाळी मुक्कामाला जे लोक असतील त्यांना अगदी आपल्या डोळ्यात देखत तारे जाताना दिसत आहेत. अगदी आपले उपग्रह सुद्धा वेगळ्या पद्धतीनं जे काय फिरतायत ते सगळेच्या सगळे दिसतायत. तिथं तारांगण केल्यानंतर भारतातले, महाराष्ट्रातलेच नव्हे तर देशातले सुद्धा या तारांगणाशी संबंधित असणारे पर्यटक तिथे येतील आणि बघता बघता जगातले पर्यटक आमच्याकडे येतील. त्यासाठीची कल्पना आणि त्यासाठीच्या निधीचा प्रस्ताव सुद्धा त्यांनी माझ्याकडे दिला. भविष्य काळामध्ये तो सुद्धा प्रस्ताव आम्ही सादर केला, केंद्र केंद्र शासनाकडे सादर करतोय आणि आम्ही या पद्धतीनं या परिसराला पर्यटनाचं हब बनवण्याचं काम आम्ही करतोय की ज्याच्या माध्यमातून या परिसराचं चित्र बदलेल. या सगळ्यांमध्ये बाबा नांदेकरांचं योगदान, पाठलाग, चिकाटी आणि अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीचं व्हिजन या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही सगळेजण काम करायला निघालोय. अशा पद्धतीचा लोकप्रतिनिधी जिल्हा परिषदसाठी त्यांच्या सौभाग्यवतींच्या निमित्तानं आपण देतोय. दुसरे उमेदवार आहेत पलीकडच्या पाडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातला तांब्याची वाडी असेल, भटवाडी असेल, आडे तळी असेल, या परिसरातल्या सगळ्या माणसांनी आमच्या सगळ्यांच्यासाठी योगदान दिलं. आमच्या सगळ्यांच्यासाठी घरादारावरती सुद्धा तुळशीपत्र ठेवलं, पाडगाव धरण झालं. पण आज पहिल्यांदा तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी त्या परिसरातल्या एका मिलिटरीमध्ये देशाची सेवा केलेल्या एका अतिशय तरुण नेतृत्वाला संधी दिली. तरुण आहे, उत्साही आहे, नवीन काम करण्याची उमेद आहे, लोकांमध्ये चांगल्या पद्धतीने पोहोचतायत, व्हिजन घेऊन निघालेत आणि आम्ही सगळेजण शिवसेनेचा धनुष्यबाण घेऊन त्यांच्याकडे जबाबदारी दिली. बघता बघता सगळ्या लोकांपर्यंत पाडगाव असेल, शिवडाव असेल, सगळ्या वाड्या वस्त्या असतील आणि अगदी इकडच्या मडगाव पासून ते कडगाव पर्यंतचा सगळा परिसर पिंजून काढताना एक नवीन सैन्य दलामध्ये देशाची सेवा केलेला माणूस, एक अतिशय चांगल्या आम्ही आपलं सरपंच आहे तिथं बरं आहे. अरे राजकारणामध्ये सुद्धा चांगली माणसं यायला पाहिजे तरच आम्ही मंडळी राजकारण चांगलं करू शकतोय. आणि म्हणून प्रशांतना आपण ज्या वेळेला उमेदवारी दिली त्यावेळेला कडगाव असेल, शेळोली असेल, पलीकडच्या बाजूला असणाऱ्या सगळ्या वाड्या असतील, तिथून ते कडगाव पासून अगदी सगळ्या वाड्या वस्त्यातली सगळी माणसं, नवीन तरुण पिढीतली सगळी मुलं त्या सगळ्या उमेदवारीला समर्थन देत आहेत. एका बाजूला नांदेकर वहिनी आणि दुसऱ्या बाजूला हे दोन्ही उमेदवार, उमेदवार चांगले आहेत, काम चांगलं आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने या समाजाची सेवा करण्यासाठी तत्पर आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्स्फूर्त वातावरण तयार झाले. आपण निवडणूक जिंकणार आहोत. निवडणूक जिंकत असताना आजचे अनेक प्रवेश, आजची आपो आलोट अशी गर्दी आणि आपल्या सगळ्यांचं उत्स्फूर्त अशा पद्धतीचं या ठिकाणी असणारं प्रचंड अशा पद्धतीचं प्रेम, या सगळ्यांच्या जोरावरती ही निवडणूक आपण जिंकणार आहोत. विशेषतः सुक्याच्या वाडीचे, भालेकरवाडीचे प्रवेश झाले, मला आता लक्षात येईना एवढे प्रवेश झाले. त्या सगळ्या प्रवेश केलेल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं मी अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांच्या जोरावरती ही निवडणूक यशस्वी करायची आहे. ती सगळी निवडणूक यशस्वी करण्यासाठी आपण सगळेजण पुढे जाऊया. या मतदारसंघातले पर्यटनाचे सगळे प्रश्न, या मतदारसंघातला डेळे चिवाळेसारखा अनेक वर्ष प्रलंबित असणारा प्रकल्प, या मतदारसंघातला कारिवड्यासारखा अनेक वर्ष प्रलंबित असणारा प्रकल्प, या मतदारसंघातल्या मडगाव परिसरात भविष्यात सुद्धा आपल्या सगळ्यांना आवश्यक असणारा मडगावला जो काही एम I tank करायचा आम्ही म्हणतोय, एका बाजूला शेडजींच्या शेतात आम्ही बांधलेला एम I tank की तो छोटा आहे, पण पुढच्या टप्प्यामध्ये मडगावला संपूर्णतः किंवा त्या परिसरातल्या सगळ्या लोकांसाठी पाण्याची आवश्यकता असणारा संपूर्ण पाण्याचा प्रश्न सुद्धा सोडवणारा एक नवीन एम I tank करण्यासाठीचा प्रस्ताव. पाण्याचे सगळे प्रश्न आम्ही सोडवणार आहोत, रस्त्याचे सगळे प्रश्न आम्ही सोडवणार आहोत.
पर्यटनाचे सगळे प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. आणि त्याचबरोबर पलीकडे कुडाळ आणि कोकणात जाणार आमचा सोनवडे शिवडाव घाटाच्या कामाची सुद्धा आता सुरुवात, परवानगी आणि निश्चितच आपण सगळेजण काम करणार आहोत. विकासाच्या सगळ्या प्रक्रिया आम्ही करत असताना सूतगिरणीचं काम सुरू आहे. सूतगिरणीच्या कामाबरोबर अनेक चांगल्या पद्धतीच्या एज्युकेशनच्या सगळ्या संस्था आपण सुरू करतोय. आणि त्याबरोबरीनं इथं असणारा देवर्डे कारखाना, ज्या देवर्डे कारखान्याच्या माध्यमातून ठाकूर साहेबांनी तत्कालीन काळामध्ये पोद्दार साहेब आपण सुरुवात केली, कदाचित ती तुमच्या आणि आमच्या हातात हे सुरू करायचं भाग्य होतं. पुढच्या टप्प्यामध्ये याही कामाची, या सगळ्या कामाची सुरुवात करणार आहोत. रोजगार, शिक्षण, पर्यटन आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या विकासाच्या सगळ्या कल्पना घेऊन आपण सगळेजण निघालोय. त्या सगळ्याच्या सगळ्या कल्पनांना मूर्त स्वरूप येण्यासाठी मी या जिल्ह्याचा पालकमंत्री, मी आपल्या सगळ्यांचा लोकप्रतिनिधी, मी या राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून निश्चितपणानं सगळं काम करतो. पण माझं काम करत असताना त्या सगळ्याचा पाठलाग करण्यासाठी जर कोणीतरी पाहिजे असेल तर बाबा नांदेकर, प्रशांत देसाई आणि आमच्या मेजर साहेबांना तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद देणं गरजेचं आहे. ही निवडणूक कुणाच्या मोठेपणाची, कुणाच्या छोटेपणाची नाही. ही निवडणूक कुणाला कमी लेखायसाठी किंवा कुणाला मोठेपणा म्हणायसाठी नाही. तुमच्या आणि आमच्या आयुष्यामध्ये जे जे प्रश्न आहेत, तुमच्या आणि आमच्या समोरचे जे काही अनंत अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी, त्यांची सोडवणूक करता करता भविष्य काळामध्ये अजून चांगल्या पद्धतीचं काम करण्यासाठी आपण सगळेजण जे काही काम करतोय तेच पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सगळेजण निघालोय. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, हे सगळे करत असताना आपल्या प्रत्येक गावागावामध्ये प्रचंड उत्साहानं आपण सगळेजण सहभागी होतोय. काल सुद्धा मी दोन्ही अनपमध्ये गेलो होतो. आमचे मनसूरभाई मुंबईहून आलेत आणि आमच्या सगळ्या शिव शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा प्रचार प्रत्येक ठिकाणी करतायत. मनसूरभाई बरोबर निसार नाईक असतील, निसार खान असतील, अफजलभाई असतील, बाबू शेख असतील, इस्माईल भाई असतील, चेअरमन साहेब आमचे असतील, सगळी मंडळी प्रत्येक ठिकाणी काम करतायत. गावागावातला सोसायटी चेअरमन, गावागावातले दूध संस्थेचे चेअरमन, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे पदाधिकारी आमच्या सगळ्यांच्या समवेत काम करतायत. पण त्याच्याही पलीकडे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रातल्या अडीच ते तीन कोटी अशा आमच्या लाडक्या बहिणींबरोबरचं जे काही नातं तयार केलंय त्या सगळ्याच्या सगळ्या लाडक्या बहिणी सुद्धा आम्हा सगळ्यांच्या बरोबर जोडल्या गेल्यामुळे या प्रचार प्रक्रियेमध्ये सगळ्यात पुढे जर कोण असतील तर आमच्या या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत. या सगळ्या लाडक्या बहिणींच्या बरोबर या सगळ्या तरुणांच्या जोरावरती ही निवडणूक यशस्वी करण्यासाठी आपण सगळेच जण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करूया, ही निवडणूक यशस्वी करूया. अनेक पाठिंबे, अनेक गावातला वेगवेगळ्या पद्धतीचा सगळ्या प्रत्येक गटातटाचा जो काही संदर्भ आहे तो सगळा घेऊन किमान पाच हजाराचं मताधिक्य घेतलं तरच आपण सगळेजण खऱ्या अर्थाने यशस्वी झालो असं म्हणता येईल. अशा पद्धतीचं चित्र, अशा पद्धतीचं वातावरण, अशा पद्धतीची उत्स्फूर्तता आपण सगळ्यांनी तयार केली, त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन करतो. सगळ्यांचं अभिनंदन करत असताना मागच्या पाच वर्षापूर्वीचा एक प्रसंग मात्र सांगतो. पाच वर्षांपूर्वी नांदेकर साहेब आमच्याकडे आले होते. बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या एका राजकीय घडामोडीनंतर नांदेकर साहेब आमच्याकडे आले. आमच्याकडे आल्यानंतर त्यांच्या स्वभावशैलीप्रमाणे आमच्यात ऍक्टिव्ह झाले, जोरात काम करायला लागले. काम करता करता काम करता करता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आली. दोन हजार सतराची जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होती. आरक्षण महिला होतं. नांदेकर साहेबांचा आग्रह होता की आपल्या सूनबाईंना उभा करायला पाहिजे, कारण त्यापूर्वी पंचायत समितीला बाबा नांदेकर हे पंचायत समितीचे सभापती होते, ते या ठिकाणी निवडून आले होते. बाबांच्या सौभाग्यवतींसाठी त्यांचा आग्रह होता. पण भविष्यातल्या राजकीय तडजोडीसाठी, भविष्यातल्या बिद्री कारखान्याच्या निवडणुकीसाठी आम्ही बाबांच्या पेक्षा सुद्धा नांदेकर साहेबांना विनंती केली. नांदेकर साहेबांना विनंती केल्यानंतर नांदेकर साहेब पहिल्यांदा थोडेसे आडेओढे घेत होते, म्हणत होते अरे आम्ही निवडून येतोय, आम्ही खूप चांगलं काम केलंय, आमचा गट आहे, आम्हा सगळ्यांना पुढे जायचं आहे, निश्चितपणे आम्ही जिंकतोय, पण तुम्ही सगळेजण असं काय करताय? पण नांदेकर साहेबांना आम्ही म्हटलं, साहेब राजकारणातली बेरीज वजाबाकी करायची आहे, आपल्याला काही निर्णय घेतले पाहिजेत आणि त्या निर्णयाच्या पद्धतीनं आपण पंचायत समितीला आपल्या घरातली उमेदवारी द्या. तुम्ही पंचायत समितीला आपल्या घरातली उमेदवारी द्या, जिल्हा परिषदला आम्ही दुसरी उमेदवारी देतो आणि ती सगळी निवडणूक यशस्वी करून पुढचं राजकारण यशस्वी करूया. मित्रांनो, खूप धावपळ झाली, आम्हाला समजून सांगताना सुद्धा कसरत झाली, परंतु नांदेकर साहेबांनी समजून घेतलं. नुसतं समजून घेतलं नाही तर पलीकडच्या माणसाला निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं. आणि त्याच्याही पेक्षा मोठेपणा काय असेल तर मी तुम्हाला सांगतो, इथं बसलेल्या कीर्ती देसाई वहिनी, आम्हा सगळ्यांना अपेक्षित होतं की नांदेकर साहेब आमच्या सारिका नांदेकरना म्हणजे बाबांच्या मिसेसना उमेदवारी देणार, पण त्यांनी सांगितलं पंचायत समितीला जे आमच्या सोबत आहेत अशा पद्धतीच्या चांगल्या कार्यकर्त्यांना मी संधी देणार आहे. आम्ही त्यांना म्हटलं यशस्वी होणार नाही, अडचण होईल. शेडोलीच्या आमच्या कीर्ती वहिनी आहेत, सगळ्या लोकांना एकवटायचं झालं तर गट म्हणून तुम्ही मंडळी तुमच्या घरातलीच उमेदवारी दिली पाहिजे. त्यांनी सांगितलं काही काळजी करू नका, आम्हाला जो आम्ही उमेदवार देऊ तो यशस्वी करू आणि तुमची मोहीम सुद्धा यशस्वी करू. बघता बघता इतिहास घडला. बाबुरावजी शिरोलीकर साहेबांच्या नंतर कीर्ती वहिनी आमच्या या पंचायत समितीच्या सभापती झाल्या. पलीकडच्या बाजूला सुद्धा जिल्हा परिषदची सीट सत्तावीसशे मतांना आली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने तो निवडणूक यशस्वी झाली. मित्रांनो, मागच्या वेळेला सुद्धा दुसऱ्यांसाठी, पक्षासाठी, राजकारणासाठी तडजोड करून दोन पावलं मागे येताना जो मोठेपणा साहेब तुम्ही दाखवला, आज त्याची व्याजासकट परतफेड करायसाठी ही जनता जमली. आज त्याची व्याजासकट परतफेड करण्यासाठी ही जनता जमली. या जनतेला माहिती आहे नांदेकर साहेबांनी घेतलेली भूमिका, यापूर्वी नांदेकर साहेबांनी या परिसरासाठी केलेलं काम, आज सुद्धा मोठेपणानं मुख्यमंत्री सडक योजना असेल, वेगवेगळ्या सगळ्या रस्त्यांची कामं असतील, मी करत जातोय. पण प्रत्येक गावातला कोणतरी जुना माणूस मला सांगतोय, बिद्री कारखान्याच्या डोजरच्या माध्यमातून पहिल्यांदा या सगळ्याचा माग मात्र नांदेकर साहेबांनी पाडला होता. तुम्ही नाग माग जो पाडला त्या मागावरती आम्ही डांबरीकरण केलं. साहेब निश्चितपणाने सांगतो, ती सगळी पुण्याई ते सगळे आशीर्वाद आज तुमच्या सूनबाईच्या निमित्तानं निश्चितपणानं फळाला आले. भविष्य काळातल्या राजकारणामध्ये नांदेकर साहेबांची आयुष्यभरातली सगळीच्या सगळी पुण्याई सुद्धा आपण सगळेजण या आजच्या निवडणुकीच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं अभूतपूर्व अशा पद्धतीच्या यशातनं मताधिक्याने यशस्वी करूया अशा पद्धतीची विनंती करतो. कधी कधी पाच वर्षांमध्ये नांदेकर साहेब चिडायचे, थोडासा वयाचा परिणाम आहे, थोडासा त्यांच्या स्वभावाचा परिणाम आहे, थोडासा सातत्याने ते सातत्यानं प्रत्येक गोष्टीसाठी आग्रही असतात त्याचा परिणाम असेल. पण साहेब, ही गर्दी, ही माणसं, माणसाच्या आयुष्यात दुसरं काहीच मिळवायचं नसते. आज माई सुद्धा वर्ण बघत असतील आणि माई बघत असताना म्हणत असतील की माझे माझा पोरगा आणि त्याच्यासाठी जमलेली गर्दी, आज वर्ण त्या सुद्धा अश्रू ढाळतील असं चित्र आहे. मी तुम्हाला एवढंच सांगेन, तुम्ही केलेली पुण्याई, तुम्ही केलेलं समाजासाठी काम, तुमच्या आयुष्यभराचं सगळेच्या सगळ्या पुंजी, भगवान की घर देर है अंधेर नहीं. हे सगळे लोक आज आजच्या आज जे ठरवतायत पाच हजाराच्या आत मताधिक्य येणार नाही अशा पद्धतीचं काम आम्ही सगळेजण करूया असा विश्वास आपण नांदेकर साहेबांना देऊया, या प्रशांत देसाईंच्या सौभाग्यवतींना आणि मेजर साहेबांना देऊया आणि ही निवडणूक अभूतपूर्व पद्धतीने यशस्वी करूया अशा पद्धतीची शपथ आपण सगळेजण या कडगावच्या चौकात घेऊया. आपल्या सगळ्यांच्या शपथीच्या माध्यमातून एकदा ठरलं की तो इतिहास घडेल अशा पद्धतीचं काम आपण सगळेजण करूया. भविष्य काळातलं राजकारण, समाजकारण सुद्धा या नवीन पिढीतल्या नवीन तरुणांच्या बरोबर चांगल्या पद्धतीने करण्याचा संकल्प करूया. या परिसराचा विकास करायचाच करायचा, पण राजकारणामध्ये सुद्धा चांगल्या माणसांना संधी मिळते, थांबणाऱ्या माणसाचं कौतुक होतंय, हे सुद्धा चित्र भविष्य काळात आपल्या सगळ्यांना लक्षात आलं पाहिजे. अशा पद्धतीचं काम करण्यासाठी सुद्धा आपण सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करूया अशी विनंती करतो. आनंदराव पाटील आहेत, वसंतराव पाटील आहेत, आमच्या पलीकडच्या बाजूला आमचे शिवडावचे सरपंच तवटे आहेत. सगळ्यांनी उमेदवारी मागितल्या होत्या, पण मागितल्याही तेवढ्याच ताकदीनं, पण थांबून त्या पद्धतीने काम करायचा निर्णय घेण्यामध्ये सुद्धा मोठेपणा त्यांनी दाखवला. कडगावातले आमचे सगळे प्रमुख कार्यकर्ते नेते असतील, मानसिंगरावजी आपण असाल, या परिसरातले सगळे प्रमुख कार्यकर्ते नेते असतील, सगळ्यांनी निर्णय घेतलाय. त्या निर्णयाप्रमाणे आपण ही निवडणूक अभूतपूर्व पद्धतीने यशस्वी करायची. पाच हजाराचं मताधिक्य घेतल्याशिवाय थांबायचं नाही. आपलं गाव, आपलं घर, आपली भावकी आपल्या पद्धतीनं प्रत्येकानं आजपासून शपथ घेऊन कामाला लागायचं अशा पद्धतीची विनंती करतो. सगळ्यांचा आभार मानतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.